समाजात अजूनही अशा काही घटना घडत आहेत की त्यावर विश्वास ठेवणं जरा कठीणच होतं. अहिल्यानगर जिल्ह्यातील पाथर्डी तालुक्यात एक मन हेलावून टाकणारी घटना सध्या समोर आलेली आहे. इथं सासरच्या मंडळींनी काय केलेलं आहे पहा. त्यापूर्वी तुम्ही चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करून घ्या. संबंधित महिला मंगळवारी दुपारी स्वयंपाक करत असताना नवऱ्यासह सासऱ्या सासरच्यांनी तिच्यासोबत हे भयानक कृत्य केलेलं आहे. कीर्ती धनवे असं हत्या झालेल्या बावीस वर्षीय विवाहित महिलेचं नाव आहे. ती ठाण्याजवळील उल्हासनगर येथील रहिवासी होती. दीड वर्षापूर्वी तिने अहिल्यानगर जिल्ह्यातील वडगाव येथे रहिवासी असणाऱ्या अनिकेत धनवे नावाच्या तरुणासोबत विवाह केला. आता दोघांच्या लग्नाला घरच्यांचा विरोध घरच्यांनी विरोध केला होता, तरी दोघांनी कुटुंबियांच्या विरोधात जाऊन लग्न केलं. दोघांच्या प्रेमविवाहाला दीड वर्षही पूर्ण होत नाहीत तोपर्यंत आरोपी अनिकेतचं कीर्तीवरील प्रेम कमी झालं. त्याने आपल्या कुटुंबातील सदस्यांशी मिळून कीर्तीसोबत ते भयानक कृत्य केलेलं आहे. दीड वर्षापूर्वी वडगाव येथील अनिकेत धनवे आणि उल्हासनगर येथे राहणारी कीर्ती धनवे यांचा प्रेमविवाह झाला होता. अनिकेत आणि कीर्ती यांचे लग्नाच्या पूर्वीपासून पूर्वी जवळचे नातेसंबंध होते. प्रेमविवाह केल्यानंतर त्यांचे रीतसर लग्न लावून दिले. मात्र विवाहितेच्या सासरच्यांनी तिला सून मान्य केलं नव्हतं. तिला सासरच्यांकडून सातत्याने जाच सुरू होता. याच कारणातून सासरच्या लोकांनी तिच्यासोबत ते भयानक कृत्य केलं. आता काय झालं होतं ते पहा. मंगळवारी दुपारी कीर्ती शेतातील छपरामध्ये स्वयंपाक करत होती. नेहमीप्रमाणे ती छपरामध्ये स्वयंपाक करत असताना याच वेळी सासरच्यांनी तिला जाळून मारलं. या प्रकरणी नवरा अनिकेत अंकुश धनवे, सासू करुणा अंकुश धनवे, सासरे अंकुश होनाजी धनवे यांनी त्यांचे इतर साथीदाराच्या मदतीने जाळून हत्या केली. ती तिच्या स्वयंपाकात मग्न होती. ती सर्वांसाठी स्वयंपाक करत होती, परंतु सासरच्या लोकांनी तिला सोडलं नाही. अक्षरशः ती शेवटच्या क्षणापर्यंत ओरडत राहिली, परंतु सासऱ्याने तिला पाठीमागून धरलं. त्यानंतर इतरांनी तिला जाळलेलं आहे. अशी ही दुर् दुःखद घटना अहिल्यानगरमध्ये घडलेली आहे. समाजातून अनेक स्तरातून या घटनेनंतर संताप व्यक्त केला जात आहे.